नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ आपलं prakashcounsellor या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आज आपण एक थोडंसं चिंतन असं करतोय, आपल्या मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये वाढ करण्यासाठी आपण काय करायला हवं या विषयावर आपण सातत्याने काही वेगवेगळ्या गुणांच्या बद्दल, काही क्वालिटीजबद्दल आपण ह्याच्यामध्ये बोलत असतो. अभ्यासाच्या पद्धती काय असतात, त्यांची मानसिकता काय असायला पाहिजे, ॲक्च्युली आत्ता काय आहे, पालक म्हणून आपण काय करायला पाहिजे, अशा अनेक वेगवेगळ्या विषयांवर आपण या चॅनलवर विचार करण्याचा प्रयत्न करत आहोत. पहिल्यांदा मी तुमच्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतोय की खूप चांगला प्रतिसाद तुम्ही मला या विचारांना देत आहात. त्यामुळं मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत अजून हा विषय आपण पाठवूया. आपल्या मुलांच्या उन्नतीसाठी त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी आपण हा प्रयत्न करूया. मित्रांनो, जर आपण आपल्या मुलांना आकार दिला नाही तर मुलं स्वतःहून आकार घेतील आणि तो आपल्याला परवडणारा नाहीये. ह्या पद्धतीने जर विचार करायचं म्हटलं तर आपल्या मुलांना आपल्याला काही व्यस्त ठेवणं गरजेचं आहे, त्यांच्यासाठी काही प्रोग्राम तयार करणं गरजेचं आहे. स्वामी विवेकानंद काय म्हणतायत, जर आपण आपल्या जीवनामध्ये जर आपली प्रगती होत नाही, सक्सेसमध्ये आपण जर पुढे जात नाही, तर समजून चला की तुम्ही अधोगतीकडे चाललेला आहात. त्यामुळं आपल्या मुलांना day by day and every way I am getting better and better हे कसं करता येईल या पद्धतीनं थोडंसं विचार करणं गरजेचं आहे. तर यामध्ये आपल्या मुलांना या समर व्हेकेशनमध्ये आपण सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीनं, मग त्यांना कुठले क्लास आपण जॉईन करतोय, त्यांना काही अदर ॲक्टिव्हिटी, स्कूल ॲक्टिव्हिटी सोडून काही अदर ॲक्टिव्हिटीमध्ये, काही खेळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपण प्रत्येक पालक वेगवेगळ्या पद्धतीनं करत आहे. कोण स्विमिंग शिकवण्यासाठी मुलांना घेऊन जात आहे, हे आपल्याला सगळं करायचंच आहे. कारण का, मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा, मुलं चारी बाजूनी डेव्हलप व्हावी. मुलांच्या आणि प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याचं व्यक्तिगत जीवन आहे, त्याचं कौटुंबिक जीवन आहे, त्याचं सामाजिक जीवन आहे, वेगवेगळ्या स्तरावर, शारीरिक स्तरावर, मानसिक स्तरावर आणि आध्यात्मिक स्तरावर. आध्यात्मिक याचा अर्थ अशी एक अशी एनर्जी आहे की त्या स्तरावर सुद्धा आपल्याला विचार करावा लागणार आहे.
आपली भारतीय संस्कृती इतकी मोठी आहे, एवढी प्राचीन आहे, फक्त आम्हाला तो विषय माहीत नाही, त्याची खोली माहीत नाही, त्यामुळं त्याचं गांभीर्य आपल्याला माहीत नाही. तर या चॅनलच्या माध्यमातून आपण जसं मुलांना डेव्हलप करण्यासाठी विचार करतोय, त्याचबरोबर नेमकं असं काय कारण, कुठल्या गोष्टी आपल्याला करता येतील, काय कारणांवर आपण जर विचार केला तर आपली मुलं डेव्हलप होतील, या पद्धतीने आपण याच्यामध्ये बघणार आहे. तर आपल्या भारतीय संस्कृतीचं एक भारतीय दर्शनशास्त्र म्हणून एक विभाग आहे. भारतीय दर्शनशास्त्रामध्ये, भारतीय दर्शनशास्त्र म्हणजे काय? विचारधारा. आपल्या संस्कृतीनं प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीनं विचार करायचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येक आपले विचार आपल्या पद्धतीने करू शकतो. एक महत्वाचा वाक्य आठवलं मला की मला काहीही करण्याचं स्वातंत्र्य आहे, या निसर्गाने मला फ्री will दिलेला आहे, स्वल्पविराम, पण पुढे बी रेडी फॉर कॉन्सिक्वेन्सी, परिणामांना तयार राहा. काहीही कर्म करण्याची, काहीही कृती करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे, पण त्याचे परिणाम पण मला भोगायला लागणार आहे, मला ते मिळणार आहे. या पद्धतीने थोडंसं आपण विचार करतोय. आज आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर बोलतोय. भारतीय दर्शनशास्त्रामध्ये वेगवेगळे काही आस्तिक दर्शनशास्त्र आहेत, काही नास्तिक दर्शनशास्त्र आहेत. अतिशय जाणीवपूर्वक, विचारपूर्वक आज मी हा विषय तुमच्या समोर मांडत आहे. आपल्या मुलांना जर यशस्वी करायचं असेल तर हा आपल्या भारतीय दर्शनशास्त्राचा, तत्वज्ञानाचा भाग मुलांना माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे जे काही आस्तिक दर्शन आणि नास्तिक दर्शन असे दोन वेगवेगळे विभाग आहेत, ज्याच्यामध्ये आस्तिक दर्शनशास्त्रामध्ये न्याय दर्शन आहे, वैशेषिक दर्शन आहे, सांख्य दर्शन आहे, योग दर्शन आहे जे पतंजली ऋषीने लिहिलेलं आहे, मीमांसा आणि वेदांत दर्शन हे आस्तिक दर्शनामध्ये आपल्या विचारधारेमध्ये असे सहा वेगवेगळे विचारधारा आहेत. आणि नास्तिक दर्शनशास्त्रामध्ये जैन विचारधारा आहे, बौद्ध विचारधारा आहे आणि चार्वाक दर्शन आहे. अशा वेगवेगळ्या आहेत विचारधारा. तर यामध्ये आज आपण सांख्य दर्शनमध्ये जसे काही सूत्र श्लोक असतात तसे याला कारिका म्हणतात. तर या संदर्भात आपण जाणून घेतोय. तर कपिल मुनींनी एक विषय सांगितलेला आहे. सबंध ज्या काही विचारधारांची रचना निर्माण झालेली आहे त्याच्या पाठीमागे तीन महत्वाचे कारण आहेत, तीन विषय आहेत की या जीवनामध्ये दुःख आहे.
या दुःखाचं काहीतरी कारण आहे आणि या दुःखाला दूर करण्यासाठी काहीतरी उपाय आहेत किंवा असायला हवे. या विचारधारेने, या प्रेरणेने हे सगळं उभं केलं गेलेलं आहे. आज आपण prakashcounsellor ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या पाल्याच्या जीवनामध्ये नेमक्या काय विद्यार्थी जीवनामध्ये समस्या येत आहेत, त्याची नेमकी काय कारणं आहेत आणि त्याच्यावर काय विचार किंवा उपचार आपण करू शकतो, नेमकं काय करायला पाहिजे, या पद्धतीनं ह्या अँगलने आज आपण विचार करणार आहोत. तर त्यांची जी सांख्यकारिका आहे अतिशय प्रभावी आहे. दुःख त्रयाभिघाता जिज्ञासा तदपघातके हेतो दृष्टे सा पार्था चैन्यैकांता त्यंततो भावात. याच विचारधारेने सुरुवात झालेली आहे सांख्य दर्शनाची. फार विश्लेषणामध्ये मी आता जाणार नाही, पण मगाशी जे म्हणालो मी तेच याचं कारण आहे की या जीवनामध्ये दुःख आहे, तर हे दुःख त्रयाभिघाता म्हणजे तीन प्रकारचे दुःख माणसाच्या लाईफमध्ये येत आहे. एक आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक. आधिभौतिक जे आहे हे आपलं शारीरिक स्तरावर आहे. जसं की आपल्या शरीरामध्ये काही रोग निर्माण होतात, काही आजार निर्माण होतात. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये नेमकं काय होतंय तर या शरीरावरच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. मग डॉक्टर तेच बघतो की नेमकं याचं कारण दुःख आहे, आजार आहे, आजाराचं काहीतरी कारण आहे आणि त्याच्यावर आपल्याला काही सोल्युशन द्यायचं आहे. हे जे शारीरिक स्तरावर होतंय याला आधिभौतिक असं म्हणतात. आधिदैविक म्हणजे काय? आधिदैविक म्हणजे मानसिक स्तरावर. काल आपण एका व्हिडिओमध्ये बघितलं तुकाराम महाराजांचा जो सिद्धांत होता त्याच्यामध्ये मला जे काय लोक बोलतायत, जे काही नकारात्मक विचार किंवा भावना किंवा घटना होत आहेत किंवा मला कोणतरी वाईट बोलतंय, मग माझ्या मनाला वाईट वाटलं, माझं लक्ष लागत नाही वगैरे वगैरे, हे आहे, हे अधिदैविक स्तर आहे आणि एक आध्यात्मिक स्तर आहे. हे तीन स्तर आहे. आपण ते स्वीकारावं नाही स्वीकारावं याचा मी आग्रह धरत नाही. हा प्रत्येकाचा स्वतंत्र विषय आहे, प्रत्येकाला विचार करण्याला स्वातंत्र्य आहे. फक्त मी मगाशी म्हणलं तसं फ्री will आहे, रेडी रेडी फॉर कॉन्सिक्वेन्सी, परिणामाला तुम्ही तयार राहा. हाच विषय आहे. मूळ मुद्दा काय आहे? आपल्याला आपल्या जीवनामध्ये, आपल्या मुलांच्या लाईफमध्ये खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन काय देता येईल या पद्धतीने आपण विचार करतोय. तर त्यामुळं ही जी काही आज एक सुरुवात आपण केलेली आहे, इंडियन फिलॉसॉफीचा विचार अगदी हलकं फुलकं, अगदी थोडकसं का असेना, पण आपल्या मुलांना पालकांनी बरोबर बसून किमान याच्यावर अभ्यास करायला हरकत नाही. मुलांना जर आपण एंगेज ठेवलं नाही तर मुलं स्वतःहून एंगेज होतील, ते आपल्याला परवडणार नाहीये. तर ह्या prakashcounsellor चॅनलच्या माध्यमातून आज मी तुम्हाला एवढंच सांगतोय की या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. यामुळे काय होईल की रोज 2 ते 5 मिनिटं, 10 मिनिटं जे काही मी तुमच्याशी डायलॉग करतोय, एक विचार तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतोय, दिवसभरात तुम्ही थोडं जरी त्याच्यावर चिंतन मनन केलं, अलाइनमेंट आपल्या मुलांना डेव्हलप करण्यासाठी एक अलाइनमेंटसाठी हा धागा म्हणून काम करेल, याचा नक्की आपल्याला उपयोग होणार आहे. अतिशय चांगले विचार जिथून जिथून जे मिळतात, ओम आनो भद्राहा कृतवो व्रजंतु, म्हणजे जिथून जिथून जे चांगलं आहे ते स्वीकारण्याची व्यापकता किंवा एक प्रगल्भता आपल्या भारतीय संस्कृतीनं आपल्याला दिलेली आहे. आपला उद्देश एकच आहे की आपली मुलं यशस्वी झाली पाहिजे. स्पर्धेचं युग आहे, स्पर्धा प्रचंड मोठी आहे आणि या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी केवळ मुलांनी अभ्यास करणं एवढं पुरेसं नाही, त्याबरोबर त्यांचं आरोग्य शारीरिक स्तरावर चांगलं राहिलं पाहिजे, त्यांची मानसिक स्थिती चांगली राहिली पाहिजे, मेंटल हेल्थ अतिशय महत्त्वाचं आहे. त्याबरोबर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड अत्यंत गरजेचं आहे, ज्याला आपण विजिगीषू वृत्ती म्हणतो, हेही आपल्या संस्कृतीनं दिलेलं आहे. तर या पद्धतीनं थोडंसं आपण याच्यावर नेहमीच विचार करत राहणार आहे. काय क्वालिटीज मुलांना असायला पाहिजे, काय आपण करायला पाहिजे, काय मुलांनी करायला पाहिजे. नाहीतर एक कॉमेंट्समध्ये मला तुम्ही सांगा की असं सोडलं तर आपण नेमकं कधी आपल्या मुलांच्या बाबतीत विचार करतो. तर याच्यावर थोडासा सिरियसली आपण थोडंसं थिंकिंग करावं, विचार करावा आणि या prakashcounsellor चॅनलचा आपल्या सर्वांना अतिशय चांगला फायदा होणार आहे. कारण का काल जे आपण विषय बोललो, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग हे आहे, तर या प्रसंगामध्ये, या युद्धाच्या प्रसंगामध्ये जर आपल्याला सक्षम बनायचं असेल तर विचारांची शिदोरी आपल्या बरोबर हवी, सकारात्मक विचारांची शिदोरी आपल्या बरोबर हवी, शाश्वत सकारात्मक विचारांची शिदोरी आपल्या बरोबर हवी.
आणि आज हे जे सगळं मी आज तुमच्या पुढे जे काही बोलत आहे, फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भार आहे, जे आहे तेच फक्त माझ्या शब्दामध्ये तुमच्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करत आहे. परत आपण उद्या नवीन एका चांगल्या विषय घेऊन एकत्र येऊया. धन्यवाद.